साई दर्शन क्रीडा व सांस्कृतिक सेवा मित्रमंडळ आयोजित सार्वजनिक नवरात्री उत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन माजी नगरसेवक रवींद्र बाबाजी म्हात्रे व समाजसेविका संपदा म्हात्रे यांच्या माध्यमातून कोपरखैरणे सेक्टर पाच ते दहा या ठिकाणी करण्यात आले होते. या सार्वजनिक नवरात्री उत्सवानिमित्त देवीची पूजा आरती, होम हवन, सत्यनारायण महापूजा तसेच विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले गेले होते, ज्यामध्ये बहुसंख्य महिला आणि पुरुष वर्गाने सहभाग घेत देवीची पूजा आरती करत हा या सोहळ्याचा आनंद घेतला. यावेळी गरबा रसिकांसाठी मंडळाच्या माध्यमातून ऑर्केस्ट्रा ठेवण्यात आला होता. या गरब्यामध्ये महिला, पुरुष आणि मुला मुलींनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. त्याचप्रमाणे महिला वर्गासाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले गेले होते, ज्यामध्ये असंख्य महिलांना हळदी कुंकवाचा वाण देत त्यांना भेटवस्तू म्हणून तुळशीचे रोप देण्यात आले.
आज साई दर्शन क्रीडा व सांस्कृतिक सेवा मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी गेले नऊ दिवस नवरात्रीचा उत्सव चालू आहे आणि या ठिकाणी आज महिलांसाठी खास करून हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे. आज नवमी असल्यामुळे आज होम हवन आहे आणि महिलांचं हळदी कुंकू म्हटलं की हे सौभाग्याचं लेणं असतं आणि याच्यासाठी सगळ्या थरातल्या सगळ्या महिला उपस्थित असतात. आणि खास सांगावं म्हणजे या मित्रमंडळातर्फे गेली अनेक वर्ष आमचे माजी नगरसेवक रवींद्र म्हात्रे साहेब, आमचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आणि त्यांच्या पत्नी इथे अनेक वर्षे हे कार्यक्रम करत आहेत. आणि हे कार्यक्रम करत असताना मला इथे यायला खूप आनंद वाटतो की प्रसन्नतेने म्हणजे देवीची भक्ती मनोभावे करून हे कार्यक्रम करत असतात आणि याला अगदी या चार पाच सेक्टर मधल्या सगळ्या महिला उपस्थित असतात. आणि सगळे कार्यक्रम करत असताना म्हणजे ते महापालिकेत नगरसेवक असल्यामुळे सगळे नगरसेवक होते, त्यामुळे आता गेल्याच महिन्यात त्यांनी उपोषण केलं होतं आणि गार्डनची गार्डनची दुरावस्था झाली होती, बसायला बेंचेस नव्हते, ही सगळी कामं कॉर्पोरेशन कडून त्यांनी करून घेतली. मग वर्षभरात मग आरोग्य शिबिर असू द्या, अगदी महिन्याला त्यांचा कार्यक्रम म्हात्रे साहेबांचा चालू असतो. आणि समाज जसं शिवसेना प्रमुख शिवसेना प्रमुखांनी सांगितलेलं आहे की वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण, त्या उक्तीप्रमाणे समाजाची सेवा हे करत आहेत. मी आज या हळदी कुंकू निमित्त देवीला एकच सांगेन की हे जे रवी म्हात्रे साहेब आणि आमच्या संपदाताई आहेत यांना दीर्घायुष्य तर देवोच, पण त्याचबरोबर येणाऱ्या महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून त्यांना यश देवो अशी मी देवीकडे या निमित्तानं प्रार्थना करते.
म्हात्रे साहेब पद असू किंवा नसू, म्हात्रे साहेबांना त्याचा काही फरक पडत नाही. समाजासाठी हळदी कुंकू, बाकीच्या रक्तदान शिबिर, छोटे मोठे कार्यक्रम म्हात्रे साहेब नेहमीच घेत असतात आणि त्यांचा अ, सगळ्यात मोठा पाठिंबा, आपण बोलतो ना की पुढे माणूस गेल्यानंतर त्याला मागे कोणाचा तरी पाठिंबा पाहिजे, त्यांचं भक्कमपणे घर सांभाळणाऱ्या आमच्या संपदाताई वहिनी या त्यांचा खूप मोठा पाठिंबा आहे आणि त्याही त्यांच्या त्याही म- त्यांना मा- महिलांना मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वज्राई महिला मंडळातर्फे आम्ही खूप सारे कार्यक्रम करत असतो.
सर्वप्रथम साई दर्शन सांस्कृतिक क्रीडा मंडळ या मित्रमंडळ या वतीने गेल्या वीस वर्षाच्या जास्त का कालाने आमच्या इथे डा हा, गरबा कार्यक्रम, डा नवरात्रीचा उत्सव, देवीचं आगमन, अनेक अ, कार्यक्रम इथे होत असतात. नवमीच्या दिवशी आमच्या इथे अ, हळदी कुंकूचा हा कार्यक्रम सौ स- संपदा ताई म्हात्रे यांच्या वतीने त्यांच्या मार्गदर्शनाखाली व रवींद्र बाबाजी म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होत असतो. आणि अ, इथे अ, हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला अ, आम्ही वाहन म्हणून तुलसी देत असतो. अनेक अ, पुरस्कार इथे ठेवण्यात आले होते, जे पैठणीचे कार्यक्रम अ, अ, पैठणी देण्यात आले होते. मोठ्या प्रमाणात या विभागात होत असतो. कार्यक्रमाचे व मंडळाचे अ, महिला मंडळ व इकडचे का कार्यकर्ते जे मोठ्या जोमाने या उत्सवाला अ, उत्सवात सहभागी होतात, ज्यांच्यामुळेच हे सर्व काही शक्य आहे.
दहा दिवस चालणाऱ्या या उत्सवामध्ये कोपरखैरणेमधील असंख्य भाविक भक्तांनी देवीचे दर्शन घेत सर्वांना सुखी ठेवण्याची भावना व्यक्त केली. तसेच अखेरचा निरोप देखील देण्यात आला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
गेली एकतीस वर्ष आम्ही हा कार्यक्रम राबवत आहे. मंडळ दादांच्या सहकार्यानं, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला योग्य प्रकारे भेटतं आणि हा कार्यक्रम आम्ही दरवर्षाप्रमाणे दिवसेंदिवस व्यवस्थित व्यवस्थित पार पाडत जातो. सर्वांना सुखसमाधान देवीने आम्हाला ठेवले आतापर्यंत. माझं त्र्याहत्तर वर्ष वय आहे, पण अजून मी समजा एक पन्नास वर्षाचं मला वय वाटतं, असं अशा प्रकारे मी काम करतो देवीचं. तर सर्वांना परमेश्वराने व्यवस्थित ठेवावं ही देवाकडे प्रार्थना. कुठलंही काम असू द्या, असे महत्वाचं असू द्या, अडचणीचं, साधं सिंपल मोठं जरी असलं ना, त्यांना कळेपर्यंत कुठे ते हजर होतात होतात अशी गावापर्यंत आमच्याकडे येतात. सर्वांच्या लक्ष आहे आणि कुठल्या अपेक्षा त्यांच्या नाहीत की मला हे असं व्हावं, मला तसं व्हावं, परंतु त्यांचं जे कर्तव्य मनापासून आहे. गेली किती वर्ष तरी आम्ही आळंदीला इथून त्यांनी आम्हाला ट्रिप स्वतः ट्रिप आम्हाला करून द्या आयोजन करतात, पंढरपूरला नेतात, ह्याला नेतात. पहिल्यापासून त्यांचं सर्व लोकांच्या प- लक्ष आहे.
इन फ्युचर माझं म्हणणं आहे की हा नवरात्री उत्सव चालू आहे. नवरात्री उत्सवामध्ये इथे दांडिया महिलांचा आहे आणि जी आपली देवी बसलेली आहे, जी देवीच्या माध्यमातून आम्ही इथं दांडिया रास, हळदी कुंकू, महिलांसाठी हळदी कुंकू तसेच विविध प्रकारचे प्रोग्राम आम्ही घेत असतो.
आणि येणाऱ्या आपण बोलत असाल की येणाऱ्या भविष्य पुढचा उद्देश असा आहे की लोकांचं कामही महत्वाची झाली पाहिजे. वी ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण. मी प्रयत्न प्रार्थना करतो की जो निसर्गाचा जो कोप झालेला आहे, आता आपल्याला माहीत असेल महाराष्ट्रामध्ये की अनेक जि- जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. इथं काही काहींची घरं वाहून गेले आहेत, शेती वाहून गेलेली आहेत, गुरं वाहून गेलेले आहेत, अ, का- शेतकऱ्यांचे धान्याचा ना नाश झालेला आहे, शेतीचा नाश झालेला आहे. तर त्यांना कुठंतरी यश, त्यांना ता आन म्हणजे ताकद मिळावी आणि त्यांना जे अ, जी गव्हर्नमेंट जी देणं द्यायची इच्छा आहे, जी अन एकरी पन्नास हजार ती मिळावी त्यांना, एवढंच माझी इच्छा आहे. आणि आमच्या उबाठाच्या तर्फे सुद्धा आम्ही आम्ही त्यांना एक मंडळाच्या तर्फे, आमच्या साई वज्राई मंडळाच्या तर्फे सुद्धा आम्ही एक फंड म्हणून आमच्या पक्षाच्याकडे आम- पक्षातून एक फंड म्हणून आम्ही देणार आहेत.